करेन. पार्लमेंटमध्ये काय पुढे आम्ही करायचं, काय विषय सगळ्यांनी मिळून रेस करायचे. आज महाराष्ट्रासमोर कुठली मोठी आव्हान आहे. दुधाच्या बाबतीत अतिशय अस्वस्थ करणारी परिस्थिती राज्यात आहे. कांद्याची तीच आहे, सोयाबीनची तीच आहे, कपासाची तीच आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. महिलांवरचे अत्याचार पुण्यामध्ये, आता मी ते यायच्या आधीच मला एक बातमी एका चॅनलवर मला आत्ताच आली आहे माझ्या व्हॉट्सॲपवर की काहीतरी गाड्या फोडल्या वाटतं पुण्यात परत.
हो, आज 3 दिवस कंटिन्यू.
आज हा. तर मग गाड्या फोडल्या जात आहेत, ऍक्सिडेंट्स होत आहेत, लोक फरार होतात ऍक्सिडेंट्स करून, ड्रिंक अँड ड्राईव्ह करून, ब्लड सॅम्पल्स मिक्स होतात. अरे पुण्यात चाललंय तरी काय? सुसंस्कृत पुणे आहे, शिक्षणाचा माहेरघर आहे, ड्रग्ज मध्ये वाढल्या. या सगळ्या बातम्या वर्तमानपत्र आणि चॅनलवरच बघतो ना. आणि आम्ही डेटा वाईज, आम्ही कधी कोणावर खोटे नाटे आरोप करत नाही, पण data speaks for itself.
जागा वाटपाबाबत एक प्रश्न आहे. महाविकास आघाडी करून काल पवार साहेब पण म्हणले की लोकसभेच्या वेळेस आम्ही एक पाऊल मागे घेतले. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असणार आहे? तिन्ही पक्ष समाधानी असतील जागा वाटपाबाबत?
ही मीटिंग खरं आमची झाली पण नाही. पुढच्या मला वाटतं 25 का 26 तारखेला, 27 त्या आठवड्यामध्येच महाविकास आघाडीची मीटिंग होईल. तेव्हा आमचे वरिष्ठ तिन्ही जे नेते असतील तिन्ही पक्षाचे, ते तुम्हाला सांगू शकतील. त्या प्रक्रियेत मी नाही.
तर राज्यात कुठे नाही, राज्यात इतकी अस्वस्थता आणि अशांतता असताना सुद्धा लोकसभेच्या पराभूत उमेदवाराला राज्यसभेचं तिकीट दिलं जातं, याच्यावर काय सांगाल?
त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना. दुसरे के घर में क्यों झाकू?
काही जीएसटी काउन्सिलला अजितदादा गैरहजर राहिले. विकासाच्या मुद्द्यावर, निधीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात पैसे नको.
हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारायला लागेल ना. जीएसटी काउन्सिलला गेल्या सगळ्याच वर्षाचा डेटा काढा ना. महाराष्ट्राकडून कोण कोण गेलंय, किती वेळा गेलंय, महाराष्ट्रावर काय झालं, महाराष्ट्राच्या स्टँड काय जीएसटी काउन्सिलवर, या सगळ्याची माहिती मला वाटतं सरकारकडून विचारला सरकारला प्रश्न तर जास्ती संयुक्तिक राहील.
राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचे संकेत दिले जात आहेत.
आता होत आहे.
राज्यात मंत्रिमंडळाचे विस्तार होण्याचे संकेत दिले जात आहेत. ताई, एवढे प्रश्न ऐरणीवर असताना मंत्रिमंडळाचा विस्ताराची गरज खरंच आहे?
आता विधानसभेची आचारसंहिता 2 महिन्यांनी लागणार आहे ना, आज दोनच
दोन दोन महिने, 60 दिवस राहिले.
होईल असं बोलते
म्हणजे मग 2 महिन्यासाठी करतायत का? कारण का आता 2 महिन्यांनी किती आता काही दिवस.
Correct.
तोडफोड झाली वडगाव शेरीमध्ये, जी तोडफोड झाली त्याच्यामध्ये पोलिसांची पण गाडी तोडण्यात आली आहे. काही वेळापूर्वी हडपसर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमधून एक आरोपी सुद्धा पळालेला आहे.
What?
गृह खातं नेमकं काय करते? पोलिसांचा धाक हा राहिलेला नाही.
चोरीच्या घटनेतील आरोपी होता.
बघा, आता मी जे गेले 6 महिने वर्ष म्हणते तोच तुमचा प्रश्न झालाय ना. तुम्ही डेटा काढून बघा तुमचा. जे जे मी गेल्या वर्षभरात बोलले तशा तशा घटना होत गेल्या. कांदा, कांद्याबद्दल अमोलदादांनी आणि मी पार्लमेंटमध्ये बोललो, दुधाच्या भावाबद्दल बोललो, आरक्षणाबद्दल बोललो, दुष्काळाबद्दल बोललो. दुष्काळाबद्दल मी डिसेंबरपासून सातत्याने म्हणते की नियोजन पाण्याचं करा, चाऱ्या छावण्या करा. सरकारने केल्या नाहीत आणि तुम्ही बघताय काय काय झालं त्याच्यानंतर. आणि तेच मी क्राईम बद्दल बोलते. महाराष्ट्रामध्ये जो क्राईम होतोय तो क्राईमचा डेटा तुम्ही काढून बघा. मी काही वैयक्तिक कुणावरच टीका करत नाही आणि मला गृहमंत्रीबद्दल, गृह मंत्रालय, महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल मला सार्थ अभिमान, पण त्याला तो मंत्रालय कसं चालतंय हा एक
ताई, लोकसभेच्या जर जागा दिखल्या ना, आपल्या 8 जागाला 80%चा स्ट्राईक रेट आहे आपला. त्यावरून मी जसं जागा वाटपाबद्दल विचारलं, संजय राऊत असं म्हणाले की जरी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट जास्त असला तरी सुद्धा विधानसभेत तसं होणार नाही, समसमान जागा वाटप होईल, 96 जागा प्रत्येकाच्या हिस्स्याला येतील असं काही.
मला खरंच यातलं काही माहिती नाही, मी त्या प्रक्रियेत आता नाहीये, त्याच्यामुळे मी कसं बोलणार.
अटल सेतूवर क्रॅक दिसले होते काल, आज रिपेअर होत चालू आहे, काय म्हणा आताच झालेलं आहे अटल
बघितले मी. नाही, जीव मुठीत घेऊन जायचं आता त्या अटल सेतूवरनं, दुसरं काय बोलणार मी. आणि ही काय पहिली गोष्ट नाहीये. अटल सेतूचं जसं तुम्ही दाखवलंय तसं तुमच्या सगळ्या चॅनल्सवर अनेक, म्हणजे आपण हातावरची खपली काढतो ना तसे रस्त्यावरचे कव्हर्स काढतात, असे अनेक व्हिडिओज दिसतात. अहो आम्ही सगळे टॅक्स भरतो, मी पण टॅक्स भरते, तुम्ही पण टॅक्स भरता, त्या टॅक्सच्या पैशांनी हा विकास होतो. आणि ह्या विकासामध्ये जर ही क्वालिटीचा इश्यू होत असेल तर ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
Development in haste.
Not just in haste. त्याचे हे जे म्हणजे मला आठवतं कर्नाटकामध्ये 40% सरकार होतं, आता हे 30, 40 का 50% सरकार आहे, हे थोडा अभ्यासपूर्वक आम्हाला बघावं लागेल. कारण प्रत्येक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये अशाच गोष्टी कशा होतात. नवीन रोड्स येत आहेत, नवीन रिंग रोड्स होत आहेत, त्याच्यामध्ये अनेक लोक अनेक गोष्टी वर्तमानपत्रात वाचायला येतात. त्यामुळे नक्की ही जी डेव्हलपमेंट होते ती व्यक्तींची होते का आपल्या नागरिकांसाठी होते, हा एक अभ्यासाचा विषय आहे.
नाही, विधानसभेत पक्ष तुम्हाला जी जबाबदारी द्यायची ती देईलच, पण तुम्हाला स्वतःला राज्यभर दौरा करायला आवडेल?
आता पक्ष देईल तो दवारी. एक तर पार्लमेंट सुरू होणार आहे, पार्लमेंट नंतर बजेट सेशन आहे, बजेट ही खूप महत्वाचं सेशन असतं. आणि अर्थातच प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी इलेक्शनमध्ये आलं की 24/7 सतरंजी उचलल्यापासून भाषण करण्यापर्यंत सगळ्यांनी सगळं करायचं असतं.
रील्स व्हायरल होत आहे पुण्यात, जीवघेणे रील्स तयार केले जात आहेत. रील्स व्हायरल होत आहे, जीवघेणे रील्स तयार केले जात आहेत, त्यावर तरुणांना काय सांगाल? कारण त्यांनी
नाही, मी काल बोलले त्याच्यावर आणि आज सकाळच्याही भाषणात मी बोलले की रील्स हे एक आनंदाचे दोन क्षण आहेत, त्याच्यात रिस्क घेणं हा मला नाही वाटत फारसा शहाणपणा आहे. त्याच्यामुळे घरी तुमची कोणीतरी वाट बघतंय हे घरातून तुम्ही जेव्हा बाहेर जाताना हे प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे जे रील्स घेत आहेत मला असं वाटतं ते पूर्णपणे थांबलं पाहिजे. आणि जीव घेणे जर कोणी रील्स घेत असेल तर मला वाटतं तातडीने पोलिसनी त्याच्यात इंटरव्हेन्शन केलं पाहिजे.
नाही, आता दोन्ही उपोषण आहे जालन्याचं आणि पुण्याचं आज कदाचित संपेल असं सरकारचा प्रयत्न आहे. त्यानंतर असा एक प्रयत्न होऊ शकतो, राज्यात ऑब्व्हियसली वातावरण तयार झाले मराठा विरुद्ध ओबीसी, त्याचा पॉलिटिकल मायलेज घेण्याचा प्रयत्न होऊ शकतो, तर ते थांबवण्यासाठी काय?
हो, ट्रिपल इंजिन सरकारला विचारा ना. 200 आमदारांचं ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्यांनी काहीतरी जबाबदारी घेतली पाहिजे ना. हे सगळे जे प्रश्न झाले ते ट्रिपल इंजिन खोके सरकारचे आहेत, आमचे नाही आहेत. आम्ही क्रिएट केलेले नाहीत, त्यांनी क्रिएट केले. कारण का ते आम्ही करणार म्हणून सांगतात, सत्तेमध्ये आल्यावर काहीच करत नाही. मग अर्थातच लोकांच्या मध्ये अस्वस्थता होणार. आणि आरक्षणाचा विषय असेल किंवा शेतकऱ्यांचा असेल, मुलांची फी, ज्यांची ज्यांची मुलगी होती ते आहे आता शिक्षणाला, त्यांना असं वाटलं की आपली फी माफ होणार. सगळ्या पालकांना फी भरावी लागली आहे. मग काय झालं त्या निर्णयाचं? मला तर वाटतं की सगळ्या पालकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे आणि त्यांनी नाही केलं तर पार्लमेंट झाल्यावर मी करेन, कारण का अन्याय आहे सरकारचा. ओके.
जरांगेंच्या आंदोलनावर भुजबळ म्हणतात की कावळ्याच्या शाप.